बरोबर का? अजून माझे माझे करू का नाही? आज सिंपल लाव आता, कुठं लागलं तुम्ही करू.
जय हनुमान तालीम कासेगाव.
असं काय तर तुला भारी वाटलं.
Good night, good night. धन्यवाद मित्रांनो.
कसं वाटलं माझे? कसं वाटलं? कसं तुझं त्याला कसं?
बोली करू नका.
कसं
मी घेतो.
ए, लहान खांजवाले का माझे? मगाशी तर आल्यापासून आम्हीच खांजवा लागलो. हा.
बोट जात.
अंग खांजवलं पोरं, अंग खांजवलं चांगलं नसतं रे. ते नका शिवत असते तुझ्या आईची लहान.
बर बर.
बोली करू नका.
बोल
तुला पहिला शिवते ती. चलो हा घर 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 हा फास्ट. चप्पल चित्ता चप्पल चित्ता तालमीतला. हा कसा आहे वाघ, कसा आहे वाघ? हा हा चला फेस पाडाला तुमचं. चला हा एक नंबर. चल शबास शबास, वाघ दमलाय. हा बघ शबास शबास शबास. कसं वाटतंय आता? हो तुला काय झाले? ए ती बंद करती दरवाजा. चलो बरं.
दोनच पुढे.
दरवाजा
चप्पल
ते बघ, ते बघ.
चप्पल त्याची पेट्रोल संपलेलं आहे. टाकलं टाकलं इंजन, टाकलं टाकलं इंजन, टाकलं इंजन.
लागले खरं राहिलं.
चल चल. हा?
आता
टाकलं टाकलं टाकलं. शांत झाला.
मला काय सुद्धा म्हणलं नाही.
ए, तू अजून एकदा राजगी चल. मी अजून एकदा राजगी. तू पुढे पळू नको, जाग्यात उड्या मार.
हो, कसं वर नाही
मी सांगतोय त्याला, ते अजून एकदा त्याला शिवले की अजून एकदा हे करलो होतो. हा.
जोपर्यंत
हा. वरी असा हात टिकून वरी उभा राहायचं नाही.
डोकं खाली टेकलं पाहिजे, डोक्याला माहितीच लागलं नाही.
दिमाग लय फिरायलाय. दरवाजा.
हा, अशा हाणाची.
आता शिवून
आणि आपण ना.
दरवाजा. नुसतं दरवाजा. दरवाजा.
Hi guys, like, subscribe, comment करा. आता परत मिळूया.
चार्जिंग.
Battery down, battery down, down.
गोळा करायची एका जागी.
इकडून इकडून जाते टोळका.
हाय.
आता कुठं वाटतंय?
ते मला एक गाव आणि आपण गावात.
भीम्या गाव भीम्या लगेच शिवते.
एकदा सुद्धा शिवला ना मला.
तुला का 10 वेळा 10 वेळा.
तुला शिवलं.
त्या माईला शिव भीमा.
या
शिव माईला शिव.
जागेत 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 जागेत.
जाग्यात कसं आणणार? त्याला सोडतो सोडतो
इंजन तापलं नाही
इंजन दाखवलं.
इंजन तापून इजलं, पाणी पण
शिव दे माऊलीला, शिव शिव बघ. माऊली मोरे.
मग काय?
बघ, बघ, बघ.
भीमा कुणाला घेऊन
आहा आहा.
माळी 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 माळी.
कोणाची?
माळी माळी शोभा माळी
मेघा करते.
नाही नाही, काय मेघा जाते आता, त्याचं काम असतं.
माळी तुला काय
मेघा करते ती,
ये
मेघा करते ती मालिश.
ये भाऊ अजून
ए मेघा कर मालिश. मी करतो मालिश ना, तुला करायला काय झाले?
अरे
मी करतो ह्या लेकराची मालिश.
करता हो.
शिवले शिवले. राज घे, राज घे.
घाम वाढली म्हणून विनाभर मालिश केली आता.
माळीला काजोबा.
ए बाहेर टाक माळी.
अरे भेटू.
अण्णा मला कोण शिवलं?
राजा, हा राजा.
भीमा भीमा ह्याच्या नावाचा राज्य घे. विनायक तुम्ही घे.
मेघा मांड्या ह्याच्या पाया तर घे की. मेघा ह्याच्या मांड्या पिंढऱ्या तर घे. हरणावाने हुड्या मारत आहे मेघराज सरसंबे.
हा ना.
पुन्हा राज्य आहे दोघात त्या. ठीक आहे.
आम्ही कडेला जाऊ इकडे.
दरवाजा
काय मेघा?
सोयल काय तुम्ही तालमीतले नाव काय नाही हो.
तसं
कॅन्सल चालू आहे तुझा.
मालिश बिलिश करा जरा.
नाही, सोयल आपली मालिश करून चालेल. सोय आयुष्य बदली त्यांची मालिश करून बघ इक्या ही सोयल माझ्या अंगाची पूर्ण मालिश करत होती. इक्यानं तर लय वेळा केल्या माझी. सोयलनं बी सोयल माझा काय झालं ना, सोयल नीटच करायचं माझं.
होय, हेच लई झाल्यावर करत होत.
पायाचं झालं कंबराचं.
कमरच नाही केलंय ते केलं.
कुठल्या गिरणीचं पीठ खाते ते हे मनात असतं.
मग तीच की.
अय हे लक्ष दे.
काय खाते ते मनाला लावायचं तुम्ही.
कुठले करतो, कुठलं राहिलं तर सांग म्हणलं.
जरा नीट दिलं बाबा.
असं चालायचं नसतं रे कवा बे.
त्याच
शिर धरून चालायचं कसं
शिरा
हे असं शिरा धरायचं, असं चालायचं.
काय करू, सोयला पुन्हा शनिवारी बोलू. सोयल कशी, सोयलची आपण मालिश करू, सोयल कशी आपली करते ती. माझी नको, सोयलचा हात धरून तुझी करायला कसं करते.
आता हे हो, असे असे शिरा नुसतं धरत गेलं का हो असं.
घाम घाम येत असते, काय नसते.
लय मस्त वाटते.
हो, हे असं शिरा धरत गेलं झालं.
ओ
होय, लागलो.
वडा मी कसं वडत होतो असं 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 बायला.
कसं?
बर.
तेल जरा जास्त लावा.
हा.
सल्ल्या सल्ल्या.
ती कामात चालू आहे, माझी बी कामं चालू आहे, ती शेतात पाणी द्यायचं हे ते.
हा, लाईट आता 4 ते 12.
पळा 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 पळा.
इकडले इकडले दिवस पाळी आले तर तिकडे संध्याकाळी, तिकडे संध्याकाळी आले तर इकडे दिवस पाळी.
हा, इकडं आता 4 ते 12 असणार, 4 ते 12 इकडं.
पळापळी पळापळी. हा, 4 ते 12. आता विहिरीला गेले म्हणून आता तर इथं तर आलो. विहिरीला गेले म्हणून आलो माघारी.
हा हा. शिलबाग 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 शिव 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 मेघाला शिव. ए, बट्टबाग शिव रे. त्याला इकडं आण रे, त्याला माझ्याकडे त्याला जरा.
काय फाटा द्यावा लागते.
हा, अरे शिलबाग आता राज घ्या. ए, इथं लाईव्ह चालू आहे, सगळी बघायची वस्तातले शिवले वस्ता राज घेणार हे अन्याय आहे सगळ्या समोर इथं.
हा.
अरे नाही, मी काय बोलू शकत नाही.
अ राज घे.
तुम्ही मला
तुझा बोल पण म्हणलं नाही.
मी म्हणालतो मी शिवाबाई असं करायला की.
हे असं म्हणाल तर होय, हे असं कराल तर होय.
हो शिवाबाई, काय हो तुम्ही असं करत जाऊ ना, डोक्यात हाणून जाऊ ना.
ए,
शिव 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 बघ रा शिव
जंप टाकायचं असते रे.
शिव.
अरे बघ केले.
कर की रे बाबा.
असलम काजी यांचा पट्टा मेघराज सरसंबे.
ते दुसरे बी घे, त्याच्या मागे काय एवढे की पोरं.
चक्कर.
त्याच्या मागे.
चालू आहे मेघराज सरस्वतीची आपण आता बाहेर घेतो लाईव्ह.
हा.
आता सध्या तुम्हाला दोनदा शिवलंय आणि राज घेत असेल तरच आहे, नाहीतर काय उपयोग नाही.
मालिश केलं निब्बर
काय हान अय अय मी किसन्या शिव किसन्या शिव शिव त्याला शिव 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 त्याला शिव शिवबाग शिवबाग शिव शिव त्याला शिव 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 अय शिवबाग शिवबाग. अरे पाया पुढे मार, पाया पुढे मार की शिवबाग. हा हा
असं करायचं असतं. असं एवढं जवळ काय असं जेवढं लांब हालेल तेवढं लवकर येतं.
तुम्ही म्हणला ती नैसर्गिक आवडत असते, तुम्ही रागा जाऊ नका.
काय
पाक
हा, असं करायचं.
हे
इकडं इकडं
जातो तिकडे.
काय नाही काय नाही झोपा. ओ बसले पैलवान, ओ बसले पैलवान झोपा इथं.
रागा जाऊ नका.
काय झालं रे?
हा आता मेघराज सरसोबे राज घेतील. ए काय काय गाण होते? आ कोण राज घ्यायला नाही बासच करायचं नाही तर. आज मेघराज सरसोबीला कोरडे मारताना इथं लाईव्ह मध्ये बघायचं आहे आम्हाला. लोकांच्या कमेंट आले त्या मेघराज सरसोबीला राज घ्यायला लावा. हा मला इंग्रजी येत ना वाचायला. यायला नाही रे, यायला नाही.
यायला यायला.
किती दोघा तिघाचे कमेंट आले त्या. शिवले तर अन्याय करू नका मला ती सगळ्याला समसमान.
न्याय द्या.
हा हे आ गावची ती तुझं लांबडी लचक 7 फूट लांब आहे हाईट तुझी.
हा सर.
हे पळ की जरा पोट कमी होते पळ.
हा उतर रे पोरगा हे. हा आता तर लय काही दिसाल तर.
नाही ऐ ऐ तुम्हाला पळाय टेक्निक सांग. काय नाही दवाखान्यात काय नाही, ह्याला कळतंय हे वस्ताचा तुमचा, ह्याला लागलं तरी पण तुम्हाला लागू देत नाही, सावकाश खेळते. हा चला भिऊ नका ह्याला, पळा. काय थांबा.
ए थांब थांब थांब, तिकडे घे. थांब, तुला तिकडे अडकव इकडं.
इने त्या पायी पळालं रे.
हा.
इने त्या पायी गेले होय.
ए काय नाही. हा हा ए इन्या बारका इन्या पळाचं बघ चल. अण्णा वरी गेला, बरं केला वरी गेला ती. ए ए नीट सावधानीत पळायचं, जागेतनं कालाव करू नका. ए मी सांगतो तसं पळायचं, मी सांगतो फक्त कालाव करू नका, पद्धतशीर पळा. मेघा जरा जरा दम वाढवायचा. चला
हा.
हा आलं बघ, आलं बघ, पळा. हा थांबा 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 थांबा. हा बघ लागत आहे, लागत आहे. सापडत नाही तुम्ही, सापडत नाही. हे ना किती पळू द्या, रिटर्न रिटर्न रिटर्न. सापडत नाही तुम्हाला, तुम्ही सापडत नाही, घाबरू नका, पळा. सापडत नाही तुम्ही, सापडत नाही, मला माहिती आहे. ही मुगळ
नाही.
सापडत नाही तुम्ही, मला माहिती आहे. त्याने किती पण अशी मोठी उडी आणू द्या, सापडत नाही तुम्ही. मुंगळ पळ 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 पळता इकडे तिकडे. काय नाही, घाबरू नका तुम्ही, मी आहे.
चालतंय का?
हा अरे तुमच्यापासून शिकले आम्ही, तर तुम्हाला आम्ही कसा हार मानू तुमच्या समोर? तुम्ही आम्हाला सगळे शिकवले, आम्हाला हार न मानायचं.
बोलाही लागा ना.
हा आलं बघ, आलं बघ, आलं बघ, खेळ कोपऱ्यात येते बघ, आलं बघ. माघारी फिरायचं, माघारी फिरा, माघारी फिरा. अरे शबास. हा माघारी माघारी. हा आता इकडे फांगा. हा एक नंबर. मेघा मेघाला तालीम फिरवली बघ काय. ए उठून नाही, उठून नाही, जाग्यात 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 जाग्यात. एक नंबर पोरणो आहे, सापडू नका.
हा.
कालाव करू नका, मी सांगतो तसं पळा फक्त, तुम्ही कालाव करू नका. हे कसं काय सांगतो तुम्हाला.
हा.
मला हे बसू नका, ही लय डेंजर आहे. गाप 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 ते.
सुरून टाकल, सुरून टाकल ते.
एक नंबर. आलं बघ, ऐ वर खाली. आलं बघ, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. हा असं फांगायचं. हा मध्ये उडी टाकली, इकडे मी इकडे मी. हाय शबास, काय शबास. फांगायचं. हा फांगा. एक नंबर. हा हा शबास शबास. हा
ए, ए, ती क्वालिटी नीट कर रे.
एक नंबर, एक नंबर. हा एक नंबर. हा
हे जाताना झाला.
एक नंबर.
हे जाताना झाला निघाला.
ए, तू खाली जाऊ गेला काय कोडा अय 100 वाल्यावर हो. सापडायचं नाही फक्त बघा. आलं बघ, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. दूर गुडघा के माग. ए सोहेल, गुडघा के माग पळायला येतं त्यांना. हा, असं बघ सर. एक नंबर. हा, वरी चढायचं ना फक्त. हा, एक नंबर. हा, शबास शबास माळी, शबास शबास शबास. सापडतं बघ. हा, शबास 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 शबास. सरक, पळ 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 पळ. एक नंबर. हा, एक नंबर. हा, लय जोरात चाला बा खेळ ही, लय जोरात चाला. चला, नाद करते का म्हणजे काम झाले. चला, ए वरी जा आज ना.